Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी शहरातील सय्यद शाह तुराबुल हक हक रहे यांच्या उर्स कार्यक्रमात पोलीस अधीक्षक रवींद्र परदेशी यांच्या मार्गदर्शन खाली व जिल्हा प्रशासनाच्या सूचनेनुसार चोख बंदोबस्त ठेवल्याने व चांगली कामगिरी केल्याने उर्स व्यापारी समितीच्या वतीने जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांचा शुभहस्ते सत्कार करण्यात आला आहे. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, पूर्णाचे उपविभागीय पोलीस अधिकारी समाधान पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधीक्षक विवेकानंद पाटील, मनपा आयुक्त धैर्यशील जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक कासले, पोलीस उपनिरीक्षक चव्हाण, पोलीस कर्मचारी सम्राट कोरडे, जिल्हा औकफ अधिकारी जिल्हा समादेशक परमेश्वर जवादे, उर्फ कमिटीचे अध्यक्ष सय्यद नौमान हुसेन कौसर, सचिव सलीम इनामदार, मोहम्मद इब्राहिम शेख शादुल्ला, सय्यद बाबू मोहम्मद गौस, सगरूभाई नसीरभाई यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थित होती. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी ऊर्जा निर्मित समाधान व्यक्त केले, तर सलीम इनामदार यांनी जिल्हा प्रशासनाने एका बाजूला उर्स, दुसऱ्या बाजूला परीक्षा, तर नेत्यांचे दौरे, मोर्चे, आंदोलन, प्रशासनावर वाढलेला तणाव पाहता चांगली कामगिरी केल्याने जिल्ह्यातील जनता प्रशासनावर प्रसन्न दिसत असल्याचा हा पुरावा असल्याचे सलीम इनामदार यांनी सांगितले. पोलीस निरीक्षक संजय नन्नावरे यांनी सत्कारला उत्तर देताना सांगितले की, माझे सहकारी, कर्मचारी वर्ग, जिल्हा प्रशासन व मित्र परिवार यांच्या सहकार्याने आयोजित कार्यक्रम यशस्वी झाल्याचे बोलले. औकफ करणाऱ्यांनी आभार व्यक्त केले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विशाल गायकवाड, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.